अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, अजून किती वेळ सहन करावं लागणार हे सतत डोक्यात येतं ना तुझ्या? खूप कंटाळून गेलास. आता तुझी ही सुद्धा समस्या मी मिटवतो. मी निव्वळ त्यांचीच प्रश्नपत्रिका कठीण काढतो जे त्या परीक्षेत पात्र असतात. ज्यामुळे तुझी प्रश्नपत्रिका जर तुला कठीण जात असेल तर तू जीवन परीक्षेत पात्र आहेस. म्हणून मला माहिती आहे तुला खूप वेदना होत आहे, पण त्यातूनही गेल्यावर तुझ्यासारखा कणखरी सोशिक यापुढे कोणीच नसेल. बघ, मला सांग, आपल्याकडे सदैव एकच ऋतू असतो का? नाही ना. धरणी तापते आणि मग असह्य वेदना सहन करून त्यावर पावसाचे सुख तिला अनुभवता येतात. तिलासुद्धा याच्या वेदना सहन केल्यावरच सुखाची खरी किंमत कळते बरं का. तसंच तुझ्या बाबतीतही आहे. तुझीही सुद्धा वेळ निघून जाईल आणि लवकर तुझा सुवर्ण काळ सुरू होईल. कारण जसे ऋतुमान बदलते तशी तुझी परिस्थितीही सुद्धा बदलेल. परिस्थितीचा विचार करत बसू नको, काम करत राहा. का ते मी तुला सांगतो. एक गोष्ट ऐक. एकदा दोन मित्रांना एका ठिकाणी हिऱ्याची खाण आहे असं कळालं. दोघेही कुदाळ घेऊन तिथे खंदू लागले. बराच वेळ झाला, पण दोघांच्या हाती काहीच लागलं नाही. एकाला वाटलं की हिरे इथं काही नाही. तो मनाने आणि शरीरानेही थकला आणि कुदाळ तिथेच सोडून निघून गेला. पण दुसरा मात्र खूप जिद्दी होता. तो घाम गाळत आणि विश्वासाने तसाच खोदकाम करत राहिला आणि अचानक त्याची कुदाळ एका ठिकाणी अडकली आणि त्याच्यासमोर त्याच्या मेहनतीला यश आलं. त्याला लक्क हिऱ्याची खाण त्याला सापडली होती. त्याच्या प्रचंड मेहनतीला आणि कष्टाला अखेर यश प्राप्त झाले होते. तुझी परिस्थितीही काही वेगळी नाही, म्हणून सतत झटत राहा, आपल्या धडपडत राहा, तुझ्या लक्ष्यावर कायम काम करत राहा. कोणाला काय वाटेल याची बिलकुल पर्वा करू नको. कोण काय म्हणन याचा विचार करत बसू नको. ही सुद्धा वेळ तुझी निघून जाईल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.